भगवान श्रीराम कसे आहेत बघा ना. अहो, ज्यांनी कैकई मातेला कधी दूषण दिलं नाही, जिनं वनवासात पाठवलं ना तिला दूषण दिलं नाही, ते उलट म्हणाले, दैव जात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. पराधीन आहे बरं का. आणि प्रभूने या अवताराला आल्यानंतर आपण देव आहोत हे कुठेही दाखवलेलं नाही बरं का, जास्त कुठेही दाखवलेलं नाही. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. आणि खरंच आहे बरं का, काहीच करू शकत नाही तो, आपण काहीच करू शकत नाही. बघा ना, कवीने इतकं सुंदर ही कविता लिहिली ना, अत्यंत सुंदर, माझ्या आवडीमधल्या कवितेपैकी एक आहे बरं का. किती गोड लिहितात बघा ना. दोन ओंडक्याची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. एक लाट येते बरं का, जन्ममरणाची सुद्धा एक लाट आहे. आता ही लाट आहे पाटोदा नगरीमध्ये, ही रामकथेची लाट आली आहे. आपण या सगळ्या लाटेत सगळेजण आपण या ठिकाणी या लाटेमध्ये एकत्र आलोय. दोन ओंडक्याची भेट झाली, तुम्ही पण ओंडके आहात. हा ओंडका आहे बीडहून आलेला, हा ओंडका आहे जाटनंदरून आलेला, हे ओंडके आहे तिकडचे वेगवेगळ्या गावावरून आलेले, तुम्ही ओंडके आहात पाटोदा नगरीमधले. पण ऐका ना, या ओंडकेची झालेली भेट आता जरी संपली, उद्या मी जाईल माझ्या गावी, पण पुढच्या वर्षी कदाचित तुमची माझी भेट पुन्हा होईल. पण ऐका ना, जेव्हा मरणरूपी लाट येते ना, तेव्हा त्या ओंडक्याची पुन्हा कधीच त्यांची गाठ होऊ शकत नाही बरं का. म्हणून कवी वर्णन करतोय, दोन ओंडक्याची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. क्षणिक तेवी आहे सारा मेळ माणसाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा.
दोष कोणाचाच नाही, दोष कोणाचा नाही. अहो, ज्यांनी आपल्या मातेवर दूषण दिली नाही, त्या मातेनं मला वनवासात पाठवले नाही सांगितलं, त्याच मातेचं प्रथम दर्शन जाऊन त्या ठिकाणी श्रीराम घेतायत बरं का. एवढंच नाही, जेव्हा 14 वर्षाचा वनवास संपून प्रभू श्रीराम अयोध्येला परततात ना, तेव्हा सुद्धा सर्वप्रथम कैकेयी मातेचं दर्शन माझ्या श्रीरामांनी घेतलंय बरं का. आपल्याला कधीतरी वागता येईल का हो असं? ज्यांना आपल्याला एवढा त्रास दिला, ऐका ना, साधू संतांचं चरित्र आपल्याला शिकवतं. माऊलींना ज्यांनी त्रास दिला, अहो खापर दिलं नाही हो, मांडे भाजाला खापर दिलं नाही, बाकीचं जाऊ द्या, भिक्षा जाऊ द्या, खापर नाही भेटू दिलं. त्याच विसोबा खेचराच्या डोक्यावर असा वरद हस्त माझ्या माऊलींनी ठेवला. काय पाहता माझ्याकडे मायबाप हो, काय पाहता? नामदेवरायांसारखंच गुरु होणं हे त्यांना भाग्य प्रदान केलं विसोबा खेचरांना माझ्या माऊलीने. आणखी काय द्यावं हो माऊलीने आपल्याला? अहो, पेपरमध्ये 2 ओळीची जाहिरात जर आपल्याला टाकायची असेल ना, तर त्या ठिकाणी 1000 एक रुपये तरी त्या पेपरवाल्याला आपल्याला द्यावे लागतात बरं का. अहो, जगाची माय माझी ज्ञानेश्वरी माऊलीने फुकट दिली हो, फुकट दिली, फुकट. आणि सांगितलं याच्यातली एक तरी ओवी तुम्ही अनुभवा बाबांनो. नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. एक तरी ओवी तुम्ही अनुभवा. साधू संतांचं चरित्र आपल्याला हे शिकवतंय बरं का, हे शिकवतं आपल्याला. भगवंताचं चरित्र आपल्याला हे सांगतंय की तुम्ही काय करा, तुम्ही कसं वागायचं बघा ना. म्हणून katha कीर्तन ऐकणं अत्यंत गरजेच्या गोष्टी आहेत बरं का. लोक म्हणतात काय होतं हो एवढ्या कथा ऐकल्यानं, काय होतं हो कीर्तन ऐकल्यानं? मला विचारतात लोक, ताई तुम्ही एवढ्या कथा करता, कीर्तन करता, प्रवचन करता, व्याख्यान करता, का करता एवढं? तुम्हाला देव भेटणार आहे का? तुम्हाला स्वर्ग भेटणार आहे का? म्हटलं दादा, स्वर्ग भेटेल ना भेटेल माहित नाही, देव भेटेल ना भेटेल माहित नाही, पण देवासारखी माणसं मला दररोज भेटतात, हे काही कमी आहे का? हे काही कमी आहे का? देवासारखी.